ॲडव्होकेट राजेश नरसिंगराव पाटील, आमदार श्री राजेश पाटील, राजेश नरसिंगराव पाटील. राजेश पाटील यांचा जन्म 14 जून 1967ला कोल्हापूर येथे झाला. ते BCom LLB शिकलेले असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषे येतात. श्रीमती सुस्मिता या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. शेती, सामाजिक कार्य वगैरे त्यांचा व्यवसाय असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते नेते आहेत. 271 चंदगड, जिल्हा कोल्हापूर या मतदारसंघामधून 2019च्या निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहेत विधानसभेवर. तर आमदार हे राजेश पाटील यांचं जे कार्य आहे ते अशा प्रकारचं आहे की मानव महाराष्ट्र शिक्षण मंडळ माणगावचे ते 1997पासून सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर यशवंत ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे हे 1996पासून संचालक म्हणूनही त्यांनी काम केलेले आहे. त्यानंतर गुरुवर्य नरसिंगराव पाटील दूध उत्पादक सहकारी संस्था म्हाळेवाडीचे ते 1995पासून चेअरमन असून दत्तगुरू विकास सेवा संस्था म्हाळेवाडी त्याचे ते चेअरमन आहेत. त्यानंतर दीपक गुळ उत्पादक सहकारी सोसायटी लिमिटेड कोल्हापूरचे ते 2006पासून संचालक असून चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ तुर्केवाडीचे ते 2007पासून संचालक आहेत. आणि चंदगड तालुका संजय गांधी निराधार योजना समितीचे ते 2004 2009ला 9पासून अध्यक्ष असून तालुका कार्यकारिणी सदस्य भारतीय संचार निगमचे ते 2004 ते 2009ला तालुका कार्यकारिणीचे सदस्य म्हणून त्यांनी काम केले आहे. 2016 ते 2017ला महाराष्ट्र राज्य शासनाच्या सहकार भूषण पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचा अटल महापणन पुरस्कार प्राप्त त्यांना 2016 2017मध्ये झालेला आहे आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. त्यांना वाचन व सामाजिक कार्य करण्याचा छंद असून मुक्काम पोस्ट माळेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथे त्यांचं निवासस्थान असून गुरुकृपा प्लॉट नंबर 661, बुडा स्कीम 40, कुवेंपू नगर, बेळगाव 59 5900110 येथे त्यांचं निवासस्थान आहे. त्यानंतर खोली क्रमांक 415, आकाशवाणी आमदार निवास, मुंबई येथे त्यांचं निवासस्थान असतं. आता 271 चंदगड ह्या मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट राजेश नरसिंगराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, यांना 55,558 इतकी मतं मिळाली आणि एकूण मतदान झालं 2,20,547. त्यानंतर अपक्ष जे त्यांच्या विरोधात राहिले होते शिवाजी पाटील यांना 51,173 मतं मिळाली. आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे विनायक उर्फ आप्पी वीरगुंडा पाटील यांना 43,973 इतकी मतं मिळाली. त्यानंतर शिवसेनेचे संग्रामसिंग देसाई कुपेकर यांना 33,215 मतं मिळाली आणि अशोक चराटी हे जनसुराज्य शक्तीचे होते, यांना 12,078 इतकी मतं मिळाली. तर या मतदारसंघामध्ये जे मतदान झालं ते 2,20,547 इतकं मतदान झालं आणि पैकी निवडून आलेला उमेदवार फक्त 55,558 मताचा आहे आणि बाकीची जी मतं राहिलेली आहेत, जवळजवळ एक 1.5 लाख मतं <clears throat> किंवा 1,60,000 जी मतं ही इतर पक्ष, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, जनसुराज्य पक्ष यांना अशी मिळालेले आहेत. आता यावेळेस ही जी परिस्थिती नेमकी राजेश नरसिंगराव पाटील यांची परिस्थिती यावेळेस थोडीशी व्यवस्थित होईलच काय असं सांगता येणार नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फूट पडून त्याचे दोन गट झालेले आहेत. आता त्या दोन गटामध्ये कशा पद्धतीने कोणी इकडून तिकडं, तिकडून इकडं, तसेच शिवसेनेचे देखील दोन गट झाले. त्यामुळे संग्रामसिंग देसाई कुपेकर यांनाही शेवटी पूर्ण मतं जी मिळाली शिवसेनेची ती काही मिळू शकणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 55,000ची मतं होती 558, ती त्याच्यामध्ये सुद्धा यावेळेस विभागणी होणार आहे. मग आता प्रश्न राहिला इतर अपक्ष जे शिवाजी पाटील आहे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची मतं मिळवली होती आणि आता यावेळेस हे राजेश पाटील यांना परत ह्या निवडणुकीमधून उभं राहून विजय मिळवता येतो की काय हे सांगणं थोडंसं कठीण आहे. तरीही त्यांचं कार्य पाहता एक चांगलं कार्य आहे म्हणून लोक त्यांना निवडून देऊ शकतात. पण येथे एक महत्त्वाची गोष्ट की 2024च्या ह्या निवडणुका ज्या आहेत त्या अर्थसत्तेवर, म्हणजे ज्याच्याकडे जास्त प्रचारासाठी खर्च जो करू शकेल तो एक प्रश्न. त्यानंतर मतदारांचं एक मतदारसंघातील आमदाराचं कार्य, त्यावर देखील या निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. आणि तसंच हे कार्यकर्ते जे असतात हे तीन पक्षाचे कार्यकर्ते यावेळेस असणार आहेत.
कोणत्या? तर हे तीन पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप हा एक पक्ष. त्यानंतर त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडी, राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस हा पक्ष. तर हे तीन पक्ष मिळून एक निवडणूक अशी होणार आहे. तेव्हा विविध पक्षाचे कार्यकर्ते सांभाळणं हे देखील एक महत्त्वाचं काम या उमेदवारांना करावं लागणार आहे. आणि खर्चाच्या बाबतीत म्हणाल तर अफाट खर्च या निवडणुकीमध्ये करावा लागणार आणि जो जास्त खर्च करेल तो निवडून येण्याची शक्यता इथे जास्त वाढलेली आहे. कारण ज्या 2019च्या ज्या चांगल्या निवडणुका झाल्या होत्या, त्यानंतर 2.5 वर्षांनी जी फूट पडली ती अत्यंत म्हणजे पक्षाची ही सत्ता लालसा किंवा हे पक्ष फोडाफोडीचं राजकारण झालं, आमदार फोडाफोडीचं राजकारण झालं, तर त्यामध्ये न खोलता आपला फोकस फक्त 2024च्या निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार येणार, की मागं काय घडलं, कशा पद्धतीचं घडलं, त्याच्याशी काही मूल्य नसतात. फक्त 2024ला कोणत्या उमेदवाराला कशा प्रकारे निवडून येता येईल किंवा कोणता उमेदवार येथे निवडून येईल या संदर्भामध्ये जे एक आम्ही सर्वेक्षण करत असतो, त्यामधून हे साधारण समजत असतं की कशा कशा पद्धतीने कोण कोण निवडून आलं आहे. आमचं हे ATM new world channel Rajsatta 678 या चॅनलला आपण जास्तीत जास्त हे चॅनल बघा, शेअर करा, लोकांना दाखवा हे, आणि त्यानंतर एक लाईक करून यावर पहिल्यांदा कॉमेंट करा की हे उमेदवार परत निवडून येतील का, आले तर किती मतांनी निवडून येतील, की कशा पद्धतीचं काय होईल या निवडणुकीमध्ये, एक अंदाज अशा पद्धतीचा बांधून आपण या ATM new world Rajsatta 678 या चॅनलला सबस्क्राईब करा.